नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक गुड न्यूज पुढे येत आहे आणि ती आहे मित्रांनो, 1 सप्टेंबर 2024 पासून मिळणार हा आर्थिक लाभ. नेमका कोणता आर्थिक लाभ 1 सप्टेंबरपासून मिळणार आहे ते जाणून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून ही आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. मार्च 2024मध्ये केंद्रातील मोदी सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 4 टक्क्यांनी वाढविला होता. आधी कर्मचाऱ्यांना 46% दराने महागाई भत्ता दिला जात होता, मात्र यामध्ये सरकारने 4 टक्क्यांनी वाढ केली. यानुसार महागाई भत्ता 50% एवढा झाला असून ही वाढ जानेवारी 2024 पासून लागू झालेली आहे. जानेवारी महिन्यापासूनच्या महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय हा मार्च महिन्यात घेतला जातो आणि जुलै महिन्यापासूनच्या महागाई भत्ता वाढीचा निर्णय हा साधारणतः सप्टेंबर ते ऑक्टोबर दरम्यान घेतला जातो. दरवर्षी असेच घडते. यामुळेही यंदाही सप्टेंबर महिन्यात जुलै 2024 पासूनचा महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय होऊ शकतो असे बोलले जात आहे. सध्या कर्मचाऱ्यांना 50% दराने महागाई भत्ता दिला जात असून यामध्ये आता 3 टक्क्यांची वाढ होणार आहे. अर्थातच कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता हा 53 टक्क्यांवर पोहोचणार आहे. AICPIच्या जानेवारी ते जून या कालावधीच्या आकडेवारीनुसार सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता यावेळी 3 टक्क्यांनी वाढणार असा अंदाज आहे. याबाबतचा निर्णय हा पुढील महिन्यात म्हणजे सप्टेंबरमध्ये होणार असे म्हटले जात आहे. सप्टेंबरमध्ये होणाऱ्या केंद्रीय कॅबिनेटच्या बैठकीत याबाबतचा निर्णय होईल अशी आशा आहे. असे झाल्यास सप्टेंबर महिन्याच्या पगारासोबत, अर्थातच जो पगार ऑक्टोबर महिन्यात कर्मचाऱ्यांच्या हातात येईल त्या पगारासोबत जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्याची महागाई भत्ता फरकाची रक्कम आणि महागाई भत्ता वाढीचा लाभ कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.